साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. मनमाड नगर महामार्गावरील येवला तालुक्यातील गोपाळवाडी फाटा सावरगाव शिवारामध्ये इर्टिगा गाडीतून वाहतूक होत असलेला 14 किलोचा गांजा येवला तालुका पोलिसांनी हस्तगत केला असून 14 किलो गांजासह 5,98,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या संदर्भात 4 संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कोते, पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, रामहरी खेडकर, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर हेवाडे, पोलीस नाईक सचिन वैरागर, पोलीस शिपाई आबा पिसाळ, पोलीस शिपाई गणेश बागुल, पोलीस शिपाई मुकेश निकम, पोलीस शिपाई संदीप दराडे, चालक पोलीस हवालदार श्याम थेटे यांनी सदरची कारवाई केली आहे.
शनिवार दिनांक 3/2/2024 रोजी रात्रीच्या साधारणतः 10:15च्या सुमारास आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की नगर मनमाड रोडवरती मनमाडच्या दिशेनं एक लाल रंगाची एक चारचाकी गाडी येत आहे आणि त्यामध्ये 3 ते 4 इसम आहेत आणि ते इसम गांजाची वाहतूक करत आहेत अशी माहिती मिळाली. मग आम्ही सदरची माहिती वरिष्ठांना देऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी ट्रॅप लावला सावरगावच्या शिवारामध्ये. तर त्या ठिकाणाला लाल रंगाची इर्टिगा गाडी क्रमांक MH 05 BS 4410 ही गाडी आली. आल्यानंतर त्या गाडीला आम्ही वाहनांची आम्ही तपासणी करतो आणि नेमकी ही पण गाडी आली, हिची पण तपासणी केली. तर या गाडीच्या डिकीमध्ये मला गांजा सदृश्य एक तिथं मिळून आलं. मिळून आल्यानंतर त्याच ठिकाणाला हे 4 आरोपी त्या गाडीमध्ये बसलेले होते. त्या आरोपीचे नावगाव विचारत असता त्यामध्ये एक अशोक उर्फ अक्षय राजू पगारे, राहणार साई कॉलनी, रांजणगाव रोड राहता. दुसरा समीर अक्रम शेख, राहणार मोमिनपुरा, एक मिनार मस्जिद बीड, मूळचा तो तिथला राहणार आहे आणि हल्ली राहतो बर्फाच्या कारखान्याजवळ इस्लामनगर शिर्डी. तिसरा प्रशांत जनार्दन जाधव हा राहणार साई कॉलनी रांजणगाव रोड राहता आणि त्याच्यामध्ये चालक सन्नी कारभारी भातकुटे हा सुद्धा राहत्याचा राहणार आहे. असे 4 जण मिळून आले. तर आम्ही तिथे त्या ठिकाणाला निवासी नायब तहसीलदार पंकज मगर यांच्यासह 2 पंचांसह तिथं आम्ही ताबडतोब त्याची मोजणी केली. तर त्या ठिकाणाला एकूण 14 किलो गांजा सदरच्या याच्यामध्ये मिळून आला. सदरचा गांजा 14 किलो गांजा आणि 5 लाख रुपये किमतीची ही इर्टिगा गाडी मिळून आली. त्यांच्यावरती NDPS जो कायदा आहे त्याचा कायदा कलम 8 क आणि 20 ब, त्याच्यानंतर त्याच्यासह खंड 2 क च्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.